विजेचा धक्का लागून एका 40 वर्षीय मजुराचा मृत्यू झाल्याची घटना गंगापूर तालुक्यातील सोलेगाव येथे मंगळवार तारीख 6 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. अप्पाराम बाबूराव कासले, वय 40 वर्षे, राहणार खंडवा, राज्य मध्य प्रदेश असे घटनेतील मृत व्यक्तीचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार महावितरणच्या सोलेगाव येथील उपकेंद्रात काम करण्यासाठी मध्य प्रदेशातून काही मजूर आलेले होते. मंगळवारी येथे मिक्सर मशीनद्वारे सिमेंट कालव्याचे काम करणाऱ्या अप्पाराम कासले या मजुराला मिक्सरमध्ये विद्युत प्रवाह उतरल्याने विजेचा धक्का बसला. त्यामुळे तो जागीच कोसळला. यावेळी तेथे काम करणाऱ्या कामगारांनी आरडाओरड केल्याने उपकेंद्राचा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला. यानंतर बेशुद्ध अवस्थेत कासले यांना उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. बुधवारी सकाळी शवविच्छेदन करून अप्पाराम कासले यांचा मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला. या घटनेप्रकरणी गंगापूर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार अमित पाटील हे करीत आहेत.